महाराष्ट्रातील बारामतीसह पश्चिम महाराष्ट्रातील 11 मतदारसंघात आज मतदान, अशा रंगणार लढती. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी आज मतदान होत आहे. या तिसऱ्या टप्प्यात 93 जागांवर मतदान होणार आहे. त्यात महाराष्ट्रातील 11 जागा आहेत. महत्त्वाच्या लक्षवेधी लढतीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, कोल्हापूरचे शाहू महाराज, बारामतीमधील शरद पवार यांची कन्या सुप्रिया सुळे, केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा समावेश आहे. तिसऱ्या टप्प्यात 12 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातून एकूण 1351 उमेदवार नशीब अजमावणार आहेत. महाराष्ट्रातील 11 लोकसभा जागातून 519 उमेदवारी अर्ज आल्याचे निवडणूक आयोगाने म्हटलं आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाकडे महाराष्ट्राचे नाही तर संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत उभी फूट पडल्यानंतर पवार कुटुंबातच ही लढत होणार आहे. नणंद आणि भावजय असा फॅमिली ड्रामा यावेळी चुरशीचा होणार आहे. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी ही लढत आहे. सांगलीमध्ये संजय काका पाटील, चंद्रहार पाटील, विशाल पाटील असा तिरंगी सामना रंगणार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात विनायक राऊत विरुद्ध नारायण राणे यांच्या लढतीकडे राज्याचे लक्ष आहे. कोल्हापूरमधून शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक असा सामना होईल, तर हातकणंगले मतदारसंघात धैर्यशील माने, राजू शेट्टी, सत्यजित पाटील सरुडकर अशी तिरंगी लढत होईल. माढामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील समोरासमोर आहेत.